श्री स्वामी समर्थ. तुमच्यासाठी आजचा हा संवाद महत्वाचा ठरणार आहे. पुढची आठ मिनिटं आजच्या संवादाला तुम्ही मनापासून जर का आपलंसं केलं तर तुमचं आयुष्य बदलून जाणार आहे. आज ऐकून घे, भाग्यवंत ठरशील. पुढच्या काही मिनिटांनंतर तुमचा दृष्टिकोन बदलताना पाहून तुम्हाला स्वामींची कृपा होणार आहे. स्वामी नेहमी तुमच्या पाठीशी आहेत. ज्या क्षणी तुमच्या जीवनाला सुरुवात झाली त्या क्षणापासून अनेक टप्पे पार करत तुम्ही आयुष्यामध्ये कितीतरी अडचणींना तोंड देऊन प्रवास करत आहात. अनंत कष्टानंतर तुम्हाला आज सोन्याचा दिवस उजाडलाय. स्वामी आपली माऊली आहे, म्हणून जीवनात कितीही विपरीत परिस्थिती येऊ द्या, मन काहीही नकारात्मक बोलू द्या, त्याला स्पष्ट सांगा की अरे मना, माझे स्वामी अनंत कोटी ब्रह्मांडाचे महाराजे आहेत, मी त्यांचं बाळ आहे. त्यांनी मला भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे अभयवचन दिलेलं आहे. तू कितीही नकारात्मक बडबड कर, पण मी संकटासमोर गुडघे टेकणार नाही. हृदयात अनन्य भक्तीची भावना ठेवून आपलं प्रामाणिक कर्म करत राहणार आणि त्या संकटांना गुडघे टेकायला भाग पाडणार, कारण मी स्वामींचा बाळ आहे. स्वामी माझी आई आहे. माझ्या प्रत्येक वाटचालीत मी एकटा नाही, स्वामी आईची मला सोबत आहे. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी तुम्हाला स्वामींवर विश्वास असेल तर आत्ताच सबस्क्राईब करून लाईक कर. तू स्वामींचं बाळ आहेस असं लिही आणि स्वामी कुटुंबात सहभागी हो. तुझ्या मनासारखं घडत नाही म्हणून चिंता करू नकोस. कधी कधी तुझेच निर्णय चुकतात पण माझे नाही. आजचा आपला संवाद तुझ्या कायम लक्षात राहील. आज तुम्हाला आणि एकदा प्रचिती येईल. दुर्लक्ष करू नकोस, पुढे असंच वाचत राहा. काय भीती आहे आपल्या साऱ्यांना? गुरु माऊली आहेत ना मार्गदर्शनाला. जर का थोडं भरकटणार, माऊली लगेच डोळे वटारणार. हाताशी धरले आपल्याला, आहे का हिंमत संकटाची जवळ यायला? ब्रह्मांड ही थरथरत पाहून माझ्या माऊलीला, अनंत जन्मीचे पुण्य आले फळाला. जसा आईचा आधार तान्ह्या लेकराला, तसा गुरु माऊलीचा आपल्याला. काय तोटा आहे आपल्या भाग्याला? सद्गुरूंचे पाय आहेत टोके ठेवायला.
अनुभव आलेल्या काही लोकांची भावना असते की कुणाला सांगायचं नाही, हे माझं वैयक्तिक अनुभव आहे, तरी कुणी आपली टिंगल होईल म्हणून किंवा आपली अंधश्रद्धाळू किंवा मागासलेले अशी ओळख होईल म्हणून सांगत नाहीत. पण असं नसतं. जर तुम्हाला अनुभव येतात तर ते स्वभावनेनं लोकांपर्यंत पोहोचवा. बाळा, प्रत्येक सूर्योदयाला श्री स्वामी समर्थ ध्यान कर, आशीर्वाद मिळेल. हा संदेश ऐकल्यानंतर श्री स्वामी समर्थ नाम टाईप कर. आपल्या सर्वांनी जीवनाकडे आपण उघड्या डोळ्यांनी बघत संकट दुःख घटनांना बघून खचून न जाता ह्यातून स्वामी काय शिकवत आहेत, संकेत देत आहेत. पुढच्या पाच मिनिटात तुम्हाला काही चमत्कारिक गोष्टी लक्षात येतील. तुमच्या अडचणी संपून सुखासमाधानाचे दिवस येतील. आज स्वामींना केलेली प्रार्थना मान्य होऊन तुमच्या आयुष्याचं कल्याण होईल. ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ आपणास नमन. जीवनात चांगलं घडो वा न घडो, परंतु जे पण घडो ते तुमच्या इच्छेने हो. आपल्या कर्तृत्वानं आपण घडत असतो, हे महत्वाचं असतं. त्यामुळं जीवनातील कुठल्याही संकटांना कधी घाबरायचं नसतं, धैर्यानं सामोरं जायचं असतं. स्वामी कृपा होतच असते. स्वामी कृपेला कधीही विलंब झालेला नसतो. आपण सर्व कृपेच्या स्रोतामध्ये अखंड जोडलेला असतो. शांतपणे विचार केल्यास लक्षात येईल, स्वामी आपल्या हृदयात आहे आणि स्वामींना आपल्या सर्व समस्या समजत असून स्वामी आपल्या समस्या नक्कीच दूर करणार. बघा, तुमचं यश निश्चितच आहे. बाळा, सहमत असेल तर लगेच हो आहे म्हणून सांगायला विसरू नको. स्वामींच्या मार्गदर्शनानुसार चालत आहेस तर बाळा काळजी करू नकोस. तुला आहे खास माझा आशीर्वाद. ज्यावेळी हा संदेश शेवटपर्यंत ऐकणार आहेस बघ तर स्वामी आज लीला सांगणार आहेत. तुझे कष्ट आता संपणार आहेत. हा संदेश पुढे शेअर करताच अशक्य ही गोष्टी शक्य होणार आहेत. आपल्याला ही जाणीव सतत ठेवायची की जे काही आहे ते सर्व स्वामींचंच आहे. मग तुमच्यातील कला असेल, एखादी पैसा असेल, ही सर्व स्वामींची कृपा आहे. वेळ कुठेही थांबून राहत नाही. दुःख अडचण सुखात बदलतील आणि कष्टाचं फळ मिळण्याची वेळ येईल. तुमची भक्ती जेव्हा अन्नामध्ये सामावतं तेव्हा देवाचा गोड प्रसाद बनून नावारूपाला येते. तुमच्या भुकेमध्ये सामावते तेव्हा तुम्ही केलेला उपवास म्हणून देवाप्रती प्रेम दाखवते.
भक्ती जेव्हा पाण्यामध्ये सामावते तेव्हा देवाचा तीर्थ बनवून आपलं संकट दूर करते. जर का सहमत असाल तर हा संदेश आत्ताच पुढे परिवारात शेअर कर. दररोज सद्गुरूंना प्रार्थना करा, आजपर्यंत जे दिलं आहे ते तुझंच आहे, मी निमित्त मात्र आहे. इतरांपेक्षा तू मला भरपूर the less. पुढील आयुष्य देखील सुखासमाधानानं जाण्यासाठी नामस्मरणाची ताकद दे. जर का तुम्हाला ही गोष्ट मनाला पटत असेल तर तुम्ही स्वामी कुटुंबात सहभागी व्हाल. तुझ्या आशीर्वादाने तुझी आठवण सतत होऊ दे. मनाचा परिणाम शरीरावर होतो, म्हणून मनात नेहमी चांगले विचार येऊ दे. चांगले आरोग्य दिल्यास तुझी सेवा अखंड करता येईल. या शरीराची तूच काळजी घे. माझ्या जीवनात जे भोग असतील ते तुझ्या आशीर्वादाने नाश होत. रोज रात्री झोपण्यापूर्वी स्वामींजवळ एकच प्रार्थना करा, स्वामी राया, हे घर तुमचंच आणि मीही तुमचाच. जे ठरवाल ते माझ्या भल्यासाठी. काहीही करा पण मन विचलित होऊ देऊ नका आणि सेवेमध्ये खंड पडू देऊ नका. नकळत काही चुका होत असतील तर त्या चुकांना सांभाळून घ्या, आळा घाला. पुढच्या काही मिनिटांमध्ये तुमच्या जीवनात वेळ आणि नशीब दोन्ही परिवर्तनशील आहेत. आपलं मन काही कारणामुळं अस्वस्थ असतं, त्यावेळी शांत राहावं आणि नामस्मरण करावं आणि पुढच्या क्षणाला तुमच्या आयुष्यात तो चमत्कार घडतो ते बघावं. अनेक प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळून जातील. जीवन कोणासाठी थांबत नाही, फक्त जीवन जगण्याची कारणं बदलतात. काही प्रश्न ही एक वेळ आल्यावर सुटतातच. निश्चिंत राहा आणि संयम ठेवून बघ, मी वाट दाखवणार आहे. विश्वास ठेव, तुझी प्रार्थना मी ऐकून आहे. आज तुम्ही संदेश ऐकलं तर समाधान मिळालं. तुम्हाला मिळणारा खरा आनंद हीच पोचपावती. सुखाचा शोध न करता पुढे चालत राहा. सुख नेहमी बनून राहील तुझा सोबती. तुला कायम सुखी राहण्याचं वरदान स्वामी देत आहेत. हाक दे केव्हाही तुझ्या हाकेला धावून येत आहेत. जे सत्य आहे, तुझ्या हिताचं आहे, तेच तुला सांगत आहे. हो असेल तर सांग, मी सहमत आहे. सकाळी सकाळी स्वामींच्या दर्शनाने, प्रत्येक संकटाच्या वेळी स्वामींच्या स्मरणाने सर्व सुख लाभेल आपल्याला श्री स्वामींच्या आशीर्वादाने. सुखदशी स्वामींची हाक, प्रत्येक संकटात असते त्यांची साथ. जो कोणी त्यांना प्रेमाने बोलावतो त्यांचे सर्व दुःख दूर होतात आपोआप.